हॅलो, हाय, सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही सर्वजण मजेत आहात ना? असायलाच हवेत. ही पहा माझी सकाळची कामं आज सकाळपासून चालू केलेली आहेत. आठ वाजताच एवढं कडक ऊन पडत आहे ना ताईंनो, भरपूर असं म्हणजे कडक ऊन पडतं आहे. आतमध्ये फॅन लावून बसावं लागते घरात अक्षरशः, असं एवढं तापमान आहे आठ वाजल्यापासूनच. तरी माझी सकाळची कामं आहेत. सकाळी माझी झाडांना पाणी घालणं, बाहेरचं धुणं पुसणं, घर पुसणं, भांडी वगैरे मी रात्रीच आवरून ठेवते. किचन कट्टा वगैरे सर्व रात्रीच आवरून ठेवते, त्याच्यामुळं काही एवढं काम पडत नाही आहे सकाळी किचन कट्ट्याचं, भांड्याचं वगैरे. परत आंघोळ्या घालणं मुलांना, कपडे धुणं, हीच कामे असतात. हे पहा, मी आता झाडांना सर्व पाणी घालून घेत आहे, सर्व झाडांना. माझा ट्रायपॉड तुटला होता, त्याला मी नीट व्यवस्थित केलं आहे, फेविक्विक वगैरे लावून चिटकवून बांधून वगैरे धाग्याने व्यवस्थित केलेलं आहे. त्याच्यामुळे आज थोडंसं शूटिंग शूट करता आलं ते, नाहीतर हातात मोबाईल घेऊन शूट करायचं म्हणजे की ते ते तेवढं पुरतंच तेवढं शूट होतं, पण दुसरं जास्त शूट होत नाही आहे. हे पहा, मी सर्व झाडांना पाणी घालून घेते. आज गुरुवार असल्यामुळे केस वगैरे धुवून घेतले आहेत. उपवास असतो, पूजा काय मांडत नाही आहे, अजून बारा तेरा दिवस झाले नाही आहेत सुतक पडलेले, म्हणून अजून पूजा नाही मांडली. बारा तेरा दिवसानंतर मी मांडणार आहे पूजा वगैरे आणि देवपूजा वगैरे चालू करायची आपली. देवपूजा नाही घरात, दिव देवाला दिवा वगैरे सर्व काही नाही, त्याच्यामुळं मग ते घर नाही का घर वसवस वसवस करत आहे. देवाला देव देवपूजा केली, देवाऱ्यात देवा दिवा असला, बाहेर दिवा लावला की थोडंसं मन प्रसन्न होतं. देवाऱ्यात दिवा असला ना की माणसाचं मन एकदम प्रसन्न, घर शांत असतं, मनाला समाधान लाभतं. मी तुम्हाला जाता जाता बाय बाय केलं, सर्व झाडांना पाणी वगैरे घालून घेतले आणि कपडे धुवून ठेवलेले आहेत, तेच कपडे आता मी आणून वाळू घालणार आहे. कपडे वगैरे मी आंघोळ करतानाच क केल्यानंतर लगेच धुवून टाकते, ट ठेवत नाही. आणि जसं काय म्हणजे जर काय म्हणजे मुलांनी वगैरे काही शी घाण वगैरे केली असेल तर मग ती राहतात नंतर कपडे धुतल्यानंतर उरलेली कपडे, ते पण मी धुण्याचा रात्री प्रयत्न करते लवकर, पण ते राहिल्यास मग दुसऱ्या दिवशी सकाळी पटकन धुवून घेते पाणी आल्यावर. म्हणजे पाणी आल्यावर पटकन कपडे वगैरे आवरून घेण्याचा प्रयत्न करते. म्हणजे पाणी चालू असताना धुतलं की बरं पडतं, नाही तर नंतर पाणी मग ड्रामातनं उपस उपसा, मग नंतर धुवत बसा, हे मला म्हणजे अवघड वाटतं थोडंसं. पण पाणी नळ नळ चालू असले की धुतलं की नळाखाली खळकन निघतात आणि धुवायला इझी पण पडतात ते कपडे.
शक्यतो मी टेरेसवर कपडे वाळवायला घाल जात नाही जास्त. जर जास्त कपडे असले मोठे मोठे तरच मी वाळवते, नाहीतर शक्यतो मी वाळवत जात नाही वाळवायला कपडे वगैरे, कारण की मग ते उन्हाने त्याचा रंग वगैरे उडून जातो. त्याच्यामुळं मग खालच्या खालीच वाळवते सावलीला, माझे मुलांचे वगैरे आणि चिऊच्या पप्पाचे वगैरे जास्त असले भरपूर मग तेव्हाच जाते. काय आथरुणं पांघरुणं वगैरे असलं की मग जाते वर वाळवायला घालायला, अन्यथा मी जात नाही जास्त वर. हे पाहता मी बाहेरची गॅलरी धुवत होते, तेवढ्यातच शिवांश उठलेला आहे. तो बघत आहे. मी त्याला म्हणत होते नको येऊ दादा, बाहेर पडशे, ओला आहे, ओल्यात पाय घसरून लगेच मा पडतो, म्हणून मी म्हणलं नको येऊ तू आतमध्ये बाहेरच बस, हे घे आणि आतमध्ये जा, ठेवून ये जा जा म्हणून त्याला नादावत होती. आणि मी खराट्याच्या ऐवजी आपल्या झाडूने, घर झाडाच्या झाडूने मी गॅलरी धुवत होती, कारण की खराट्याचा झाडू हरवलेला आहे हरवलेला आहे आणि मग आता तो आणला नाही अजून दुकानातून, म्हणून मग त्याच झाडूने धुवून घेतलं थोडंसं पाणी टाकून. आणि सकाळ संध्याकाळ थोडंसं धुवून पुसून वगैरे घेतलं की मग गार असतं, गार दिवसभर गार वाटतं आणि दिवसभर आम्ही गॅलरीतच बसतो वगैरे, त्यामुळं मग गॅल आणि मुलं वगैरे का गॅलरीत बसतात, काही खाली पडलेलं वगैरे उचलून खातात, त्याच्यामुळं मग दोन टाईम तर मला धुवावंच लागतं कंपल्सरी.
नको येऊ, बसते खाली.
हे पहा तो बाय बाय करतोय तुम्हाला. आणि मी त्याला श्री स्वामी समर्थ कर म्हणले तर तो डायरेक्ट कॅमेऱ्याच्या असे येऊन पाया पडतोय. मी म्हणले अरे तो हात जोडून पाया पड म्हणलं, श्री स्वामी समर्थ कर.
बाय बाय कर मावशीला, बाय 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 कर.
त्याची किती मस्ती चालू आहे बघा.
श्री स्वामी समर्थ कर, हात जोडून. तिकडे मावशीला कर, मावशीला कर.
आणि मला माझ्याकडे करतोय श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ कर, पटकन कर.
मी त्यांना म्हणलं मला नको करू, मावशांना कर श्री स्वामी समर्थ, तर तो करत नाही आहे.
इथं कर, हा इथं कर. श्री स्वामी समर्थ माऊली की जय.
एकदा केलं पण पुन्हा करायला लावलं तर बघा कॅमेऱ्याच्या येऊन पाया पडत आहे तो.
हा बस बस बस. हा अरे कॅमेऱ्याची नाही पिल्लू.
हे बघा बघा त्याची गंमत. आणि त्याला असं म्हणजे खूप असं म्हणजे कॅमेऱ्यासमोर उभा राहून काहीतरी ॲक्टिव्हिटी करावीशी वाटत होती वाटतं, पण मी काही करू दिले नाही.
इथं इथं कर, इथं कर, इथून कर, इथून कर. श्री हात जोड, हात जोड, दोन्ही हात जोड पटकन.
मी बंद केला कॅमेरा तेवढ्यात आणि दुसरी काम करायला गेली.
नाही करत मग बस, बंद बंद करते मी आता.
त्याला नादावलं थोडंसं आणि मग भांडे वगैरे घासायला गेले. मी भांडे घासत होते तेवढ्यात शिवांश तिकडनं मागणं आवाज देत होता, काहीतरी बोलत होता. मी त्याला बोलत होते. इथे माझे भांडे मी एवढं स्पीडमध्ये दिसते पण ते स्पीडमध्ये नाही आहे, मी व्हिडिओ फास्ट फॉरवर्ड केलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला फी स्पीडमध्ये दिसते. पण मी मला करीबन शिवांशला खेळवत वगैरे भांडे घासायला मला एक एक तास तर लागलाच लागला. म्हणजे काही नव्हते जास्त भांडे, थोडेफारच होते, तरी पण त्याला तो मध्ये मध्ये रडत होता, मग त्याला घेऊन बोलायचं वगैरे, मग भांडे घासायची. मग तेवढ्यात परत आणि चिऊ उठली भांडे घासताना, मग थोडे दोन चार राहिले. माझं असंच रुटीन आहे दिवसभर. कोणतं काम क व्यवस्थित पूर्णपणे पार पडत नाही तोपर्यंतच मुलं उठतात वगैरे, मग त्यांना घेऊन बसावं लागतं, थोडा वेळ खेळवावं लागतं, मग त्यांना खाऊ पिऊ घालावं लागतं, मग परत मग ते शांत झाले की त्यांना घेऊन काम करावं लागतात. असंच दिवसभराचं माझं रुटीन असतं. दिवसभर हेच चालू आहे मुलांचं. आणि आज नेमकं काय झालं की आज दिवसभर लाईट गेली होती, त्यामुळं मुलं काही दिवस दुपारी झोपले नाही. भरपूर त्रास दिला आज मुलांनी झोपण्यासाठी बरं का. मग दिवस मावळायच्या पुढं लाईट आली तर तेव्हा झोपले ते थोडेफार शांत. मग तेव्हा बरं वाटलं. मग मी पण तेव्हा अर्धा एक तास पडून घेतलं त्यांच्यासोबत, म्हणजे झोपले, बरं वाटलं. पण भरपूर गरमी होत आहे. गरमीचं काही सांगता कामा नये. बस येडं येडं केलं आहे गरमीने, नुसतं येडं केलं आहे माणसांना. एवढं गरम होत होतं आहे आणि आबाळ येत आहे आज, काय माहिती आबाळ याच्यामुळं भरपूरच गरम होत आहे. माझी थर्मासची पिन तुटली होती, ती थर्मासची पिन नीट केली आहे. त्याच्यामुळे आता थर्मासमध्ये मी पाणी वगैरे गरम करते, बाटली वगैरे बाळांच्या धुण्यासाठी वगैरे त्याच्यासाठी. परत काय कशाच लागल्यास पाणी गरम करण्यासाठी थर्मासचा यूज उपयोग पडतो. हे पहा, मी त्याच्याकडे एकदा जात होते, तिला एकदा बघत होते. ती झोपलेली होती, परत उठलेली होती, उठून रडत होती. आता ते बघा, मी तुमच्याशी काहीतरी बोलावं म्हणत आहे तर तिचंच मध्ये चालू आहे.
हॅलो कर. श्री स्वामी समर्थ कर दोन्ही हात जोडून. हा शिवांश, तू कर श्री स्वामी समर्थ, दोन्ही हात जोडून कर चल.
इथं मी थोडंसं नाही का त्यांना दुपारी बाहेर घेऊन हवेमध्ये झोपा झोपवण्याचा प्रयत्न करत होते, पण ते झोपत नव्हते. मीच म्हणलं मग चला आपण काहीतरी करावं म्हणून व्हिडिओ काढलेला आहे आडवं पडल्या पडल्या गॅलरीमध्ये.